प्रेमात अडसर बनत असलेल्या 38 वर्षीय पतीचा आपल्या प्रियकरासह अन्य दोघांच्या सहाय्यानं दगडानं ठेचून खून करण्यात आल्याची घटना इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गरवारे बस स्टॉप म्युझिक येथे घडली. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली होती. संतोष उर्फ छोटू काळे, राहणार वसाहत क्रमांक 1, सिडको असे मृत व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी मयत संतोष काळे यांच्या वडिलांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर शनिवारी पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवली असता तो संतोष काळेच असल्याचं स्पष्ट झालं. संतोषच्या डोक्यात आणि शरीरावर मोठ्या दगडाने वार केल्यामुळे गंभीर दुखापत होऊन त्याचा मृत्यू झाला. या खुनामागे मयत संतोषच्या पत्नीने प्रफुल्ल कांबळे या इसमाशी असणारे अनैतिक संबंध असल्याचा संशय आहे. मृताच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलेलं आहे की संतोषने त्याची पत्नी पार्वती आणि प्रफुल्ल यांच्यातील संबंधांविषयी माहिती दिली होती. पार्वती काळे हिला ताब्यात घेतलेलं असून प्रफुल्ल कांबळे आणि त्याचा मित्र यांना अहिल्यानगर येथून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 इंदिरानगर पोलिसांनी काही तासातच आरोपींना अहिल्यानगर येथून ताब्यात घेतलेलं आहे. आरोपींची नावे निष्पन्न झालेली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.